अभिनेत्री Vallari Viraj नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून घराघरात पोहोचली. या मालिकेतील लीलाची भूमिका चांगलीच गाजली होती. खरं म्हणायला गेलं तर वल्लरीची ही पहिलीच मराठी मालिका होती. या मालिकेमुळे Vallari Viraj लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली. नवरी मिळे हिटलरला ही मालिका चांगलीच सुरू असताना अचानक या मालिकेने वर्षभरातच प्रेक्षकांचा निरोप घेतला. Vallari Viraj या मालिकेनंतर कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहण्यासाठी तिचे चाहते उत्सुक होते. वल्लरीच्या नवीन भूमिकेसाठी तिचे चाहते आतुरतेने वाट पाहत होते. अखेर प्रेक्षकांची ही प्रतीक्षा आता संपली आहे. Vallari Viraj एका नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या शोचं नाव आहे Hit and Viral the Revenge Story असं आहे. हा शो ZEE5 तसेच बुलेट या ॲपवर प्रदर्शित झाला आहे. यामध्ये वल्लरीबरोबर अभिनेता इंद्रनील कामत दिसणार आहे. गेल्या काही दिवसांपासून Vallari Viraj, आलापिनी व इंद्रनील कामत अनेकदा एकत्र दिसायचे. ते सोशल मीडियावर काही फोटो देखील शेअर करायचे. मात्र या कलाकारांनी ते कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याबद्दल कोणताही खुलासा केला नव्हता. तर हे तीनही कलाकार एका नव्या सिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ही नवीन सिरीज पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.